त्या सर्व मानवाच्या कार्याला, विचाराला अभिवादन करून वार्ड क्रमांक 9, 8 आणि 7 आणि 10 या संयुक्त कॉर्नर सभेला उपस्थित असलेले बहुजनाचे नेते, लोकनेते आदरणीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार, आमचे मार्गदर्शक रामदासजी पाटील सुमठाणकर साहेब, आपल्या देगलूर नगरचे उपनगराध्यक्ष बालाजी अण्णाजी रोयलावार आणि आमचे युवा नेते, उगवतं नेतृत्व अविनाशजी भाऊ निलमवार, या मंचावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक महेशजी पाटील, तालुका प्रमुख आमचे खुतमापूरचे पाटील आदरणीय बालाजी पाटील खुतमापूरकर, कैलासजी यसगे, सर्व या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व जबाबदार कार्यकर्ते, समजदार जाणकार मतदार बंधूंनो, वार्ड क्रमांक 7, 8, 9 मध्ये काँग्रेसच्या पक्षाकडून 7 मध्ये कैलास यादवजी गोरलावार साहेब, संगमजी बैलके, 8 मध्ये हाफिजजी खान मंडलेवार साहेब, 9 मध्ये चेतनजी रोहिलावार साहेब, संजयजी जोशी, या 10 मध्ये बालाजी अण्णा रोहिलावार, या सर्वांच्या या प्रचार सभेला आपण या ठिकाणी उपस्थित झालात. त्याच्याबद्दल काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा गोलमेज परिषदेला गेले, देशातल्या सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांना मतदानाचा अधिकार नव्हता, पण देशातल्या लोकशाहीला जीवन ठेवण्यासाठी देशात राहणाऱ्या सर्वसामान्य लोकांना आपला राजा निवडायचा अधिकार असावा म्हणून बाबासाहेब गोलमेज परिषदेला गेले. गोलमेज परिषदेला जात असताना गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेबांना लढाई जिंकली की देशातल्या सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांना मतदान करण्याचा अधिकार मिळाला आणि बाबासाहेब आनंदी झाले. बाबासाहेब जेव्हा आनंदी झाले तेव्हा हसत येत होते, पण देशातली भांडवली व्यवस्था, प्रस्थापित व्यवस्था बाबासाहेबांकडे बघून म्हणाले, बाबासाहेब तुम्ही खुश दिसता, तुमच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसते. बाबासाहेब म्हणाले, हा देश विविधतेने परंपरेने नटलेला देश आहे. या देशामध्ये सगळे जाती धर्माचे लोक आनंदाने नाचतात, पण या देशाची मालमत्ता एकच वर्ग या ठिकाणी हमेशा सातत्याने भांडवलदार व्यवस्थानं या लोकांचं शोषण करत असते. परंतु मी आज या देशातल्या कष्टकरी शेतकरी, सर्वातल्या गरीब माणसाला देशाचा राजा तुमचा विकास करण्याचा अधिकार दिलो म्हणून मी खुश आहे म्हणून बाबासाहेब सांगत होते.
तर देशातले भांडवलदार प्रस्थापित म्हणत होते, बाबासाहेब तुम्ही हसू नका, तुम्ही आनंद होऊ नका. तुम्ही जरी तुमच्या लोकांना मतदानाचा हक्क अधिकार दिला असेल, पैशाच्या जोरावर आमिष दाखवून आमच्या तुम्ही लोकांचं तुमचं मतदान आम्ही खरेदी करू आणि देशातली लोकशाही आम्ही खरेदी करू म्हणाले. पण जोपर्यंत तुम्ही हे करसाल, बाबासाहेब म्हणाले, तोपर्यंत करसाल, पण ज्या दिवशी लोकांना कळलं या देशाचे तुम्ही शत्रू आहात, या देशाला तुम्ही जातीपातीमध्ये वाटणार आहात, त्या दिवशी देश तुम्हाला माफ करणार नाही, देशातली जनता माफ करणार नाही. म्हणून हे एवढी संख्या जमली, आता हे पैशाच्या बळी पडणार नाहीत. व्यंकटांना हे विजयाची सभा आहे. हे लोक आपल्या मनानं आलेले आहेत, पैशाला मत नाही तर विकासाला मत देण्यासाठी हे लोक आलेले आहेत. बाबासाहेबांना अपेक्षित देश घडवण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत. आज हे संख्या लोकांच्या तोंडावर बघितलं, कोणीच धरून आलेलं दिसलं नाही. अतिशय तो सगळ्याच्या तोंडामध्ये, चेहऱ्यावर आनंदाचं या ठिकाणी आपल्याला क्षण दिसत आहे. कैलासवासी मसनाजी यांना निलमवार साहेबाचं काम, आपलं काम या लोकांना माहित आहे. देशामध्ये आता आपल्या देशात फाळणी करायचं या लोकांना जमणार नाही. देशातला लोकशाही जीवन ठेवण्यासाठी, देशातलं संविधान संरक्षण करण्यासाठी इथला मतदार जागा झालेला आहे. देशाच्या प्रती काँग्रेस पक्ष राष्ट्रहित जोपासणारा पक्ष आहे, देशहित जोपासणारा पक्ष आहे. या देशामध्ये सगळ्या समाजानं स्वातंत्र्यासाठी काम केलेले आहे. मुसलमान समाजाने या देशासाठी रक्ताच्या नद्या वाहिलेल्या आहेत. पण या देशामध्ये एकीकडे सरकार जाती जातीमध्ये भांडण लावते, पण काँग्रेस पक्ष हा सगळ्या देशाला जाती धर्माला एकत्र बांधून ठेवण्याचं काम करते. म्हणून या देशामध्ये काँग्रेस पक्षाला पाडण्याचं काम षडयंत्र चालू आहे, पण हे होणार नाही. देशामध्ये बघा, गांधी कुटुंबानं आपल्या देशासाठी आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीचे मरण, स्वतः मरून गेले, त्याग केले. या देशात लोक चांगलं राहावं म्हणून आपल्या स्वतःच्या जीवाचा बळी दिला आणि या देशाला चांगलं ठेवण्याचं काम काँग्रेसनं केलं. जेव्हा काँग्रेसमध्ये मोगलाजी अण्णा या ठिकाणी झेंडावरी केला, का काँग्रेसची सत्ता होती? देशात सत्ता नव्हती, केंद्रात नव्हती, राज्यात नव्हती. पण मोगलाजी अण्णाला हे माहित असताना इथला देश, इथला शहर जर चांगला राहायचा असेल, काँग्रेस पक्षच आपल्या लोकांना न्याय देऊ शकतो. काँग्रेसमध्ये सत्ता नसेल, भत्ता नसेल, पण विचार आहे. हा विचार इथल्या लोकांना ताकद देण्याचं काम करल. म्हणून मोगलाजी अण्णा जेव्हा झेंडा घेतले तेव्हा एक खासदार आमदार नव्हता, त्याच्यासोबत आम्ही काम केलं. आणि हेच विचार या आपल्या देगलूरला बांधून ठेवणार आहे. आणि मतदार बंधूंनो, 60 वर्षाची योजना, निराधारची योजना इंदिरा गांधींनी आलेली आहे. हे लाडकी बहीण तुम्हाला गाजर दाखवून मतदान घेण्यासाठी आलेले आहे. आणि हे मतदान हे स्थानिक स्वराज्य नगरपालिका संपल्यानंतर हे लाडक्या बहिणीचं मतदान येणार नाही. जोपर्यंत हे लाडके भाऊ जिवंत राहणार नाही, लाडक्या बहिणीचं संरक्षण होणार नाही. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, कैलासवासी निलमवार साहेबांचं स्वप्न, या शहराला सुखात सुखात ठेवायचं स्वप्न, इथल्या इथं जातीय तेढ निर्माण होणार नाही. जातीय सलोखा राखण्याचं स्वप्न जर ठेवायचं असेल, मोगलाजी अण्णाच्या त्यागाचं जर तुम्हाला या ठिकाणी काय त्यांना आशीर्वाद द्यायचा असेल, हे तुमच्या बळावर समोर झालेले आहेत. एकीकडे धनशक्ती आहे, पण एकीकडे कार्य आहे, एकीकडे लोकसेवा आहे. याच्या आधारे तुम्हाला मतदान करायचं आहे. बाबासाहेब जर पैशाला बघले असते तर आज खळबखत झाले असते. बांधले असते घर माझे सोन्याचे विटाने, बाबासाहेब म्हणाले, बांधले असते घर माझे सोन्याचे विटाने, पण मेला असता समाज उपाशी पोटाने. म्हणून बाबासाहेब कधी पैशाला महत्व दिलं नाही, संविधानाला महत्व दिलं, लोकशाहीला महत्व दिलं. म्हणून तुम्हाला विनंती आहे, कार्यकर्ता म्हणून, चळवळीतला कार्यकर्ता म्हणून, महापुरुषाच्या विचाराचं काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला विनंती करतो. आम्ही जेव्हा काँग्रेसमध्ये काम करते, आतापर्यंत 3 वर्ष झालं मोगलाजीसोबत काम करता, कुठली सत्ता नसताना विचाराचं काम करून लोकसेवा करायचं काम आम्ही काम करू लागलो. आम्हाला जर यावेळेस बळ भेटलं नाही तर तुमची बी सुरक्षा नाही आणि आमची बी नाही, लोकशाही राहणार नाही, संविधानाचा या ठिकाणी बचाव सुद्धा होणार नाही. म्हणून हात जोडून विनंती करतो, 3 पंजे, 3 पंजाला मतदान करा प्रत्येक वार्डात. फक्त 13 मध्ये 4 पंजे मतदान करावं अशी मी सगळ्याला हात जोडून विनंती करतो आणि महिलांना हात जोडून विनंती करतो. इंदिरा गांधीचं त्याग आजपासून नाही, 60 वर्ष निराधाराचं हे सगळं काम काँग्रेस पक्षाने केलेले आहे. म्हणून या देशामधल्या सगळ्या सुखसुविधा जीवन ठेवण्यासाठी आपण काँग्रेसला मतदान करून या ठिकाणी विजय करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत. 5 मिनिटं मला 10 मिनिटं बोललो, संयोजकाची माफी मागतो.